हॅलो मित्रांनो, नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी इयत्ता सहावीचे जे चॅप्टर नंबर दोन आहे, चॅप्टर नंबर दोन कोन यामधला सराव संच दोन, या ठिकाणी सराव संच दोन आपण सोडवणार आहोत, समजून घेणार आहोत. मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येत राहील. चला आपण सुरुवात करूया. या ठिकाणी सराव संच दोन तुम्हाला अगदी छान पद्धतीने समजून सांगितलं जाणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी बघा, सराव संच दोनमध्ये तुम्हाला जो पहिला प्रश्न आहे, जोड्या लावा. तर अत्यंत सोप्या जोड्या आहेत बघा. एकशे ऐंशी अंशाचा जो कोन असतो तो असतो सरळ कोन, तो असतो सरळ कोन. तर या ठिकाणी आपली पहिली जोडी ही झालेली आहे. त्यानंतर दोनशे चाळीस अंशाचा जो असतो तो प्रविशाल कोन असतो, ही आपली दोन नंबरची जोडी झालेली आहे. त्यानंतर तीनशे साठ अंशाचा जो असतो तर त्याला म्हणतात पूर्ण कोन, त्याला म्हणतात पूर्ण कोन. अशा जोड्या झाल्या. आणि शेवटची जी आहे ती अशा पद्धतीने इथं शून्य कोन. या ठिकाणी पहिला प्रश्न तुमचा झालेला आहे. खालील कोनांची मापे दिली आहेत, तर त्यावरून कोनाचा प्रकार आपल्याला लिहायचा आहे. तर कोनाचा प्रकार आपण लिहूया. बघा या ठिकाणी जो ह्या पहिला आहे, या ठिकाणी मी लिहितो पहिला. तर या पहिल्याचा कोणता प्रकार येणार आहे? पंच्याहत्तर अंशाचा, तर तो येणार आहे लघुकोन, तो येणार आहे लघुकोन. त्यानंतर दुसरा, तर दुसरा दोनशे पंधरा आहे, तर याला म्हणतात प्रविशाल कोन. काय म्हणतात? प्रविशाल कोन. त्यानंतर जो तिसरा कोन आहे तो आहे एकशे ऐंशी एकशे ऐंशी अंशाचा, याला म्हणायचं सरळ कोन, याला म्हणायचं सरळ कोन. एकशे अठ्ठेचाळीसचा, तर एकशे अठ्ठेचाळीसचा असतो विशाल कोन, विशाल कोन. आपले च्या या ठिकाणी आपण या ठिकाणी आपण जे आहे तर अशा पद्धतीनं हे असं बघा, हा हा पहिला आहे, हा हा जो आहे हा तिसरा आहे, त्यानंतर हा पाचवा आहे आणि त्यानंतर हा सातवा आहे. मी एका खाली एक लिहिले असे याच्या खाली. आता हा बघा, हा जो आहे हा हा इथला हा दोन नंबरचा हा आहे शून्य कोन, याला म्हणायचं शून्य कोन, याला म्हणायचं तीनशे साठच्याला म्हणायचं पूर्ण कोन, तीनशे साठच्याला. एकशे वीसला म्हणायचं विशाल कोन, काय म्हणायचं? विशाल कोन. आणि नव्वद अंशाचा काटकोन. तर अशा पद्धतीने हे आठ प्रश्न आपण सोडू शकतो. त्यानंतर जर आपण पुढे गेलो तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी आकृत्या पहा, कोणाचा प्रकार लिहा. ही आकृती कोणती आहे तर तुम्ही बघूनच सांगू शकता या ठिकाणी की ही जी आकृती आहे दिलेली, तर ही आकृती कोणती आहे. तर बघा या ठिकाणी तर ही जी आकृती आहे पहिली आकृती, हा आहे लघुकोन, दिसतोय का तुम्हाला? तर पहिली आकृती आहे तो आहे लघुकोन, पहिल्या आकृतीला म्हणायचं लघुकोन. त्यानंतर दुसरी जी आहे तिला म्हणायचं काटकोन, दुसरीला म्हणायचं त्या ठिकाणी काटकोन म्हणायचं दुसरीला, हा काटकोन. त्यानंतर तिसरा जो आहे हा प्रविशाल कोन आहे, हा कोणता आहे? प्रविशाल कोन. त्यानंतर हा आहे सरळ कोन, त्यानंतर हा आहे शून्य कोन आणि हा हा आहे शून्य आणि हा आहे पूर्ण कोन, हा आहे पूर्ण कोन. तर अशा पद्धतीने त्या ठिकाणी प्रश्न दिलेत आणि हा तुम्हाला स्वतः सोडवायचा आहे. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा हिट करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद.